आजच्या युगातली सत्य परिस्थिती ही आहे की माणसाकडे मोठी घरं आहेत, पण घरात माणसे नाही. खूप सारे शिक्षण, पण कॉमन सेन्स नाही. प्रगत वैद्यकीय उपचार व औषधे, पण स्वास्थ्य नाही. चंद्रावर पाय ठेवला आहे, पण शेजाऱ्यांशी ओळख नाही. स्वप्न खूप आहेत, पण शांत झोप नाही. भरपूर सारी कमाई, पण मनाला शांती नाही. प्रचंड बुद्धिमत्ता, पण भावना नाही. प्रचंड ज्ञान, पण शहाणपण नाही. महागडी घड्याळे, पण वेळ नाही. बरेच सारे प्रेमसंबंध, पण खरे प्रेम एकही नाही. फेसबुकवर बरेच मित्र, पण खऱ्या आयुष्यात एकही मित्र नाही. आणि सर्वात महत्त्वाचे, सर्वत्र माणसांची गर्दी, पण माणुसकी कुठेही नाही. आजच्या माणसाची मानसिकता पहा. मरणाऱ्याला मदत करण्यासाठी कोणीही पुढे येणार नाही, पण घडलेला अपघात सोशल मीडियावर टाकण्याची घाई. यापेक्षा मोठे दुर्दैव काय असणार? पृथ्वी तलावरचे इतर प्राणी या पृथ्वीसाठी घातक नाहीत, पण माणूस आहे. पृथ्वीचे शोषण करतो आहे, प्रदूषण वाढवतो आहे. झाडे वाचवा, झाडे जगवा हा संदेश सुद्धा कागदावर लिहून दिला जातोय. मुलांचे भविष्य फक्त शिक्षणावर सोडून दिले आहे, पण चांगला माणूस बनवायची हमी कोणतीही शाळा घेत नाही. बघण्यासाठी स्क्रीन्स 4K पाहिजेत, पण आजूबाजूची परिस्थिती पाहण्याची दृष्टी संपली आहे. काही वयस्कर लोकांना प्रेम तर मिळतच नाही, पण आदर मिळतो, तोही फक्त मरणोत्तर. मूलभूत गरजांमध्ये इंटरनेट पाण्यापेक्षा जास्त प्राधान्यावर आले आहे. युनिव्हर्सिटीमधल्या पदवीधरांपेक्षा यूट्यूबर्स जास्त यशवंत आहेत. एकटी आई काहीही करून दोन मुलांना सांभाळते, पण दोन मुले मिळून सुद्धा एका आईला सांभाळू शकत नाहीत. एकीकडे चव आवडली नाही म्हणून अन्न फेकले जाते, दुसरीकडे कोणीतरी दोन घासांसाठी प्रार्थना करत आहे.
आजचा माणूस सतत बिझी आहे. त्याचा एक हात स्वतःचा खरा चेहरा लपवण्यात बिझी आहे, तर दुसरा हात दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा मास्क काढण्यात बिझी आहे. ही परिस्थिती बदलता येऊ शकते, फक्त सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे.